राजुरा येथील सास्ती गावात भरदिवसा 32 वर्षीय युवकाची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आतिश मोतकू असे मृतकाचे नाव आहे. ही घटना आज शुक्रवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास चन्ने देशी दारू दुकानाच्या बाजूच्या गल्लीत घडली. दोन भावंडांनी लोखंडी रॉडने वार केल्याने आशिष यांचा जागीच मृत्यू झाला असून दोन्ही आरोपी फरार झाले आहे. मृतक आतिश याला काही दिवसांपूर्वीच एका गुन्ह्यात पोलिसांनी अटक केली होती. त्यातून तो बाहेर निघाला होता. नेहमीप्रमाणे तो गावात असताना त्यांच्या मार्गावर आरोपी रेकी करीत असल्याचे बोलल्या जात असून आतिश बाहेर निघाल्याचे आरोपींना माहीत होताच चन्ने देशी दारू दुकानापासून त्याचा पाठलाग केला. तो जीव वाचविण्यासाठी पळाला, मात्र गल्लीत त्याला पळण्यासाठी जागा मिळाली नसल्याने दोन्ही आरोपीने हातात असलेल्या लोखंडी रॉडने वार केले. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच राजुरा प्रभारी पोलीस निरीक्षक अनिकेत हिरडे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला. परिस्थिती चिघळेल म्हणून दंगा पथकाला पाचारण करण्यात आले. मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता राजुरा येथे पाठविण्यात आले. घटनास्थळी उपजिल्हा पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांनी घटनास्थळाला भेट दिली. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल कचोरे व इतर पोलीस बंदोबस्त उपस्थित होता. सदर घटनेबद्दल गावात तर्कवितर्क लावत असून घटना पूर्व वैमनस्यातून घडल्याची चर्चा आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेण्यासाठी दोन पथक तयार केले आहे. पुढील तपास राजुरा पोलीस करीत आहे. सास्ती या गावाला पूर्णपणे वेकोलीने घेरले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय चालतात. यापूर्वी बरेचदा अवैध व्यवसायातून मारपीटीच्या घटना घडलेल्या असून राजुरा शहरात अवैध व्यवसायातून गोळीबार झाल्याच्या घटना घडल्या आहेत. सास्ती येथे घटना घडली त्याच्या 200 मीटर अंतरावर पोलीस चौकी आहे. मात्र राजुरा पोलीस ठाण्यात पोलिसांची संख्या कमी असल्याने सास्ती चौकीत कोणीच राहत नाही. घटनास्थळाला लागूनच देशी दारू दुकान व बियर बार असून या ठिकाणी नेहमी वर्दळ असतात. या ठिकाणी पोलीस चौकी कायम सुरू ठेवण्याची मागणी नागरिक करीत आहे.